ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक आणि प्रक्रिया संघ मर्यादित यांच्या वतीनं माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राजहंस दूध संस्थेचे chairman Ranjitsinh Deshmukh, vice chairman आणि सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये दिवाळीनिमित्त लक्ष्मीपूजन सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी शेतकरी आणि दूध उत्पादकांना शुभेच्छा देताना चेअरमन रणजीतसिंह देशमुख म्हणालेत की दिवाळी हा आपल्या मराठी संस्कृतीमधील आनंद, उत्साह आणि समृद्धी घेऊन येणारा सण आहे. संगमनेर दूध संघानं गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं काम केलं. यंदाची दिवाळी अधिक गोड व्हावी या हेतूनं संघानं दूध उत्पादकांना अधिक रिबेट आणि कर्मचाऱ्यांना अधिक बोनस दिला आहे. देशमुख यांनी म्हटलंय की यावर्षी दूध संघानं एका दिवसात तब्बल 41 कोटी रुपये बँकेमध्ये वर्ग केलेत. तसेच तालुक्यामधील विविध गाव पातळीवरील दूध संस्थांनी अनामत आणि रिबेट स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम जमा केली आहे. एकूण मिळून 82 कोटी रुपयांचा प्रवाह तालुक्यातील बाजारपेठेमध्ये झाला आहे. त्यामुळे दिवाळीच्या काळामध्ये संगमनेरची अर्थव्यवस्थाही उजळली आहे. या सर्व माध्यमामधून ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होत आहे. सहकार क्षेत्रामुळे शेतकरी वर्गाला आधार मिळतोय. थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरचा सहकार अधिक सक्षम आणि प्रगतशील दिशेनं वाटचाल करत आहे, असं देशमुख यांनी नमूद केलं. दिवाळीनिमित्तानं त्यांनी सर्व शेतकरी, दूध उत्पादक आणि ग्राहकांना शुभेच्छा देताना म्हटलंय की राजहंस दूध संघाचे सर्व उत्पादने शुद्ध दूध, तूप, सोनपापडी, पेढे, बर्फी, गुलाबजाम याचा आस्वाद घेऊन आपली दिवाळी अधिक गोड करावी.
आज दिवाळीचा सण आहे, लक्ष्मीपूजन आज होत आहे आणि दिवाळीचा सण म्हणजे आपल्याला माहिती आहे की मराठी संस्कृतीतला एक अतिशय महत्त्वाचा सण. दिवाळी म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, उत्साह, प्रेम, भरभराट, समृद्धी घेऊन येणारा हा सण आहे आणि दिवाळीला प्रकाशाचा सण देखील त्या ठिकाणी म्हणलं जातं आणि आपल्या जीवनामध्ये प्रकाश घेऊन येणारा हा सण आहे. आणि खऱ्या अर्थाने संगमनेर दूध संघाच्या माध्यमातून तालुक्यातील सर्व दूध उत्पादक असतील, सर्व शेतकरी असतील, यांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. प्रत्येक दिवाळी गोड करण्याचं काम दूध संघामार्फत होत असतं. यावेळची दिवाळी थोडी आणखी गोड करण्याचं काम आम्ही प्रयत्न या ठिकाणी केला आणि दूध उत्पादकांना जास्तीचं रिबेट, कर्मचाऱ्यांना जास्तीचा बोनस यावर्षी आम्ही दिलेला आहे आणि त्यामुळं ही दिवाळी आणखी गोड या ठिकाणी झालेली आहे. या वर्षात जर आपण बघितलं तर दूध संघाच्या माध्यमातून मग पेमेंट असेल, रिबेट असेल, इतर गोष्टी असतील, त्या सर्वांच्या माध्यम कर्मचाऱ्यांचे पगार असतील, बोनस असतील, हे सर्व मिळून एका दिवसामध्ये दूध संघाने 41 कोटी रुपये बँकेत वर्ग त्या ठिकाणी केले. आणि एवढंच नाही तर आमच्या तालुक्यातील आपल्या सर्व गाव पातळीच्या दूध संस्था आहेत, दूध डेरे आहेत, यांनी देखील तेवढीच रक्कम अनामतच्या स्वरूपात असेल, रिबेटच्या स्वरूपात असेल, ही त्या ठिकाणी टाकली. आणि एकंदर जर आपण विचार केला तर जवळजवळ 82 कोटी रुपये दूध संघाच्या माध्यमातून आणि दूध संघाच्या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यामध्ये या दिवाळीला त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि त्यामुळं आपण बघतोय की संगमनेरची बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर फुललेली आहे. शहरामध्ये सर्व दुकानांमध्ये इतकी गर्दी आहे, सर्व शहराची बाजारपेठ फुललेली आहे आणि व्यापारी वर्गात देखील एक वेगळा आनंदाचा वातावरण, उत्साहाचं वातावरण आहे. व्यापाऱ्यांची देखील दिवाळी त्या निमित्ताने गोड झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने दूध व्यवसायाच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्था ही खूप मजबूत झालेली आहे. सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्था खूप त्या ठिकाणी मजबूत झालेली आहे. आणि संगमनेर तालुक्याचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरचा सहकार हा अतिशय आणि सर्व सहकारी संस्था या अतिशय मजबूतपणे वाटचाल करतायत आणि शेतकरी असतील, दूध उत्पादक असतील, त्यांच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करण्याचं काम या संस्थांमार्फत त्या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपण राजहंसचे आमचे सर्व उत्पादनं असतील, अतिशय शुद्ध दुधापासून, शुद्ध तुपापासून बनवलेले, मग ते सोनपापडी असेल, पेढा असेल, बर्फी असेल, गुलाबजामुन असतील, ही सर्व गोड पदार्थ आपण त्याचा वापर करून ही दिवाळी आणखी गोड करावी अशी आग्रहाची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आणि पुन्हा एकदा या दिवाळीच्या निमित्ताने आपल्या जीवनामध्ये खूप सुख, समृद्धी, आनंद, भरभराट आपल्या जीवनामध्ये येवो अशी शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
आज दीपावलीचा म्हणजे लक्ष्मी पूजनाचा दिवस आहे. दीपावलीचं हे पर्व जे असते ते वर्षातील एक आनंद पर्व असते, प्रकाशाचं पर्व असते, बंधुभावाचं पर्व असते आणि म्हणून हे खूप आनंदानं आपण साजरं केलं पाहिजे. त्यामध्ये खरं म्हणजे ही मानवतेचं सुद्धा सण आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण सर्वांना बरोबर घेऊन सर्वांनी दीपावली साजरी केली पाहिजे, आनंदानं साजरी केली पाहिजे. हे खरं या दीपावलीचं वैशिष्ट्य आहे. बंधुभाव इथे सांगितला जातो, आनंद सांगितला जातो, प्रकाशाचं तेजोमय असा प्रकाश हा सगळ्यांना मानवतेचा संदेश देणारा आहे. आणि म्हणून आजचा लक्ष्मी पूजनाचा दिवस आहे, समृद्धीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. आणि पुढे उद्या नवीन वर्ष आहे, त्यानंतर भाऊबीजेसारखा एक खूप चांगला पवित्र असा दिवस आपला येतो आहे. खरं म्हणजे आपल्या पूर्वजांनी आणि सर्वांनी ज्या पद्धतीनं याचं आरेखन केलेलं आहे ते एक आनंदाचं, आयुष्यातले आनंदाचे क्षण वेचण्यासाठी आहे आणि सर्वांनी आनंदाचे क्षण वेचले पाहिजे, भेदभाव दूर केला पाहिजे, मनातले काही किल्मिष असतील तर ते काढून टाकले पाहिजे आणि आनंदानं एकत्र येऊन दीपावली साजरी केली पाहिजे. याचंच दीपावलीचं महत्व आहे. म्हणून या दीपावलीच्या, लक्ष्मीपूजनाच्या आणि उद्या सुरू होणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा मी सर्वांना देत आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.